आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
शिवसेना उबाठा गटाचे तालुका प्रमुख संतोष गुप्ता यांना अंमली सं पदार्थासंदर्भात गुन्हा दाखल करून त्यांना अटक करण्यात आली. या घटनेच्या निषेधार्थ काल नांदगाव मनमाड शहर कडकडीत बंद ठेवण्यात आले. या प्रसंगी विविध पक्षीय लोकप्रतिनिधी एकत्र येऊन या घटनेचा जाहीर निषेध नोंदवून संतोष गुप्ता यांच्यावर खोटा गुन्हा नोंदवून त्यांना सुळापोटी गोवण्यात येऊन त्यांना अटक करण्यात आली. या घटनेचा नांदगाव येथे जाहीर निषेध करून रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. यावेळी नांदगावचे तहसीलदार यांना निवेदन देण्यात आले असून घटनेचा सर्व स्तरातून निषेध करून संतोष गुप्ता यांना मुक्त करण्याची मागणी यावेळी सर्व पक्षांच्या नेत्यांनी केली. अंमली पदार्थ प्रकरणात संतोष गुप्ता हे सध्या नांदगाव येथे अटकेत आहेत. माजी आमदार अनिल आहेर, श्रावण आढावा, विनोद शेलार, महेंद्र बोरसे, विशाल वडगुले, संतोष बडीद, दीपक खैरनार, कमलेश पेहरे, सुर्वे आदीसह विविध पक्षाचे प्रतिनिधी, कार्यकर्ते, नेते उपस्थित होते. पोलीस निरीक्षक प्रीतम चौधरी यांनी आपल्या सहकारी समवेत चोख बंदोबस्त ठेवला. बागलाण वृत्तांतासाठी मारुती जगधने, नांदगाव.
व संतोष अण्णा गुप्ता यांच्यावर प्रेम करणारे सर्वच मंडळी आज इथं उपस्थित आहे. काल जी घटना घडली ती घटना घडल्यानंतर अण्णांच्या तिथनं जवळजवळ सात वाजता फोन आला आणि समजलं की अशी अशी घटना घडली. सर्वप्रथम मी एक सांगू इच्छितो की हा कुठल्या पक्षाचा विषय नाही किंवा कुठल्या एका व्यक्तीचा विषय नाही. आता बऱ्याच जणांनी भाषण करताना सांगितलं की महाविकास आघाडीचे सगळे नेते एकत्र पाहिजे, सगळ्या गोष्टी आहेत, परंतु माझं असं मत आहे की हा राजकीय विषयच नाही, कारण की हा विषय आहे सामाजिक कार्याचा. जर एखादा व्यक्ती सामाजिक कार्य करत असेल आणि तो समाजासाठी एखाद्या कार्य करत असेल, गोरगरीब लोकांसाठी कार्य करत असेल आणि त्या व्यक्तीला अशा पद्धतीने थांबवण्यात येत असेल, त्या पद् व्यक्तीला अशा पद्धतीने अडकवण्यात येत असेल, तर हा चुकीचा विषय आहे. संतोष अण्णा यांनी बऱ्याच नेत्यांबरोबर काम केलेलं आहे. हा विषय समजल्याबरोबर मनाला इतकं वाईट वाटलं की बुवा असंही घडू शकतं. आणि बऱ्याच वक्त्यांनी सांगितलं, खास करून संतोष अण्णाच्या बंधूंनी हा विषय सांगितला. ते जेव्हा बोलत होते तर मन इतकं दुखून येत होतं की तळतळून तळतळून ते बोलत होते. त्यांचा सांगण्याचा एक उद्देश असा होता, कोणी समजलं का नाही समजलं, की हे सामाजिक कार्याच्या भानगडीतच कोणी पडू नका, सोडून द्या हा विषय आणि सगळं मुक्तपणे जसं चालू आहे असं चालू द्या, स्वीकार करा. अशा पद्धतीवरती लोक आज आलेले आहेत. या गोष्टीचा विचार आपल्याला कुठेतरी सर्वांना एकत्र येऊन करावा लागेल. कोणी राष्ट्रवादीचा असेल, कोणी बीजेपीचा असेल, शिवसेनेचा असेल का काँग्रेसचा असेल की कुठल्याही पक्षाचा असेल, हा विषय पक्षाचा नाही. हा सामाजिक कार्य करत असणाऱ्या व्यक्तीला जर अशा पद्धतीने थांबवण्यात येत असेल तर ते अत्यंत चुकीचं आहे. अहो, खूप प्रश्न पडले आहेत ना. ज्या वेळेस दुष्काळी तालुका जाहीर होत नव्हता त्यावेळेस बऱ्याच पक्षांनी आंदोलन केले, उपोषण केले. त्यावेळेस तहसीलदारांना आम्ही सांगितलं, त्यावेळेस अशी माहिती मिळाली आम्हाला कॅबिनेटमधनं की हा प्रस्तावच नांदगावचा गेलेला नाहीये दुष्काळीचा.
आज दुष्काळी तालुका का जाहीर झाला नाही? अरे एक नंबरला पाऊस कमी प्रमाणात पडलेला आहे, तो अहवाल आजही कागदावर तुम्ही गुगलवर जाऊन जरी सर्च केला तरी पाहायला मिळेल. तो आहे मालेगाव तालुका, कमी पाऊस पडलेला. दोन नंबरचा कमी पाऊस पडलेला तालुका आहे येवला तालुका आणि तीन नंबर कमी पाऊस पडलेला तालुका आहे नांदगाव तालुका आणि जाहीर झाला सिन्नर तालुका. सिन्नर तालुक्याला चार नंबर कमी पाऊस पडलेला आहे. तुम्ही आजही सर्च करा, माझ्याकडे पेपर्स आहे, हे कुठेही आपल्याला पाहायला मिळेल. तरी नांदगाव तालुका त्यावेळेस दुष्काळी जाहीर झाला नाही. तो का झाला नाही किंवा काय, हाही संशोधनाचा भाग आहे. काही तालुके आता मान मालेगाव तालुका दादा दुष्काळी जाहीर झाला, पण ठराविक जे गट आहे ते गट दुष्काळी तालुक्यातून वगळला. या सगळ्या गोष्टी का घडतायत, काय होत आहेत, हा गोष्टीचा आपल्याला अवलोकन करणं गरजेचं आहे आणि समजून घेणं गरजेचं आहे. आज ही जी वेळ आहे ही संतोष अण्णांवर एकट्यावर नाहीये. बऱ्याच वक्त्यांनी सांगितलं ही वेळ प्रत्येकावर येणार आहे. आज निघताना मी ड्रायव्हरला म्हटलं का गाडीत पाहून घे बाबा, कोणी बसलं का, काही ठेवलंय का काय, असं काही शेजारी असले त्याला सांगावं लागेल बघ तुझ्या खिशात काही टाकलंय का चेक कर. म्हणजे आपोआप माणसाच्या हात खिशाकडे जाता, काही कोणी टाकलं तर नाही किंवा काही नाही. तर ह्या प्रकारचा जर राजकारण ह्या पद्धतीने जर आपण जाणार असू तर मला नाही वाटत आजपर्यंत पन्नास साठ वर्षामध्ये असं राजकारण कधी पाहायला मिळालं असेल किंवा झालं असेल. आपलं दुर्दैव म्हणावं लागेल हे सगळं. आणि या सगळ्या दुर्दैवातून आपल्याला कमीत कमी बाहेर पडण्यासाठी सगळ्यांनी एकत्र राहिलं पाहिजे. परत एकदा मी विनंती करतो, हा विषय कोणत्याही पक्षाचा नाही गणेश भाऊ, हे सगळ्यांनी एकत्र आलं पाहिजे आणि या विषयामध्ये लक्ष घातलं पाहिजे. आणि माझी विनंती खास करून पत्रकार बंधूंना आहे की काय घडतं आहे, काय गोष्टी आहे, कारण ठराविक पेपर्सला ठराविक चॅनललाच ही बातमी कालची या पद्धतीने आलेली आहे. ह्याही गोष्टी बघितल्या पाहिजे. आज आपण जर बघितलं असेल तर मांडवडवाले उपोषणाला बसलेले मांडवड गावात का उपोषणाला बसले, कोणी त्याचा अभ्यास केला? हा विशाल वडगुले, मला याचं खरंच कौतुक वाटतं. हा प्रत्येक ठिकाणी आंदोलन करत असतो, लोक हसत असतील, लोकांना वाटत असेल हा एकटा करतो, परंतु विषय त्याच्या मागचा विषय कधी कोणी जाणून घेतला का? भगवान सोनवणे हे टाकत असता त्यांना लाईक करता पाच सात लोक. माझ्या मते का लाईक नाही करत त्या विषयाला, ती खोटं टाकता का? मग ह्या गोष्टीचा सुद्धा विचार.